रेलसिटी रन स्पर्धेमध्ये भुसावळकर धावले. रोटरी क्लब ऑफ भुसावळ रेलसिटी व आ. संजय सावकारे आयोजित रोटरी रेलसिटी रन या मॅरेथॉन स्पर्धेत सातशे पन्नास पेक्षा अधिक भुसावळकरांनी सहभाग नोंदवून आरोग्याचा संदेश दिला आहे. रविवारी सकाळी सहा वाजेपासून स्पर्धेला डॉ बाबासाहेब आंबेडकर मैदान, डी एस ग्राउंड येथून सुरुवात झाली होती. दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा तीन विभागात ही स्पर्धा झाली. एपीएस फिटनेसच्या टीमने झुंबा सेशन घेऊन वॉर्म अप केले तर मॅरेथॉन सदिच्छा दूत भुसावळच्या डी आर एम इति पांडे यांनी स्पर्धेला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. पाच वर्षीय बालकापासून पंच्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिक देखील उत्साहाने सहभागी झाले होते. मार्गात ठिकठिकाणी पुष्पउधळण आणि ढोल ताशांचा गजर करत सर्व स्पर्धकांचा उत्साह टिकवून ठेवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यासोबतच स्पर्धकांना थकवा जाणवू नये म्हणून मार्गात ठिकठिकाणी पिण्याचे पाणी आणि एनर्जी ड्रिंकची देखील व्यवस्था होती. रोटरीचे स्वयंसेवक आणि पोलीस प्रशासनाने धावपटू सुरक्षिततेसाठी रहदारीचे नियमन चोख ठेवले होते. यासोबतच भुसावळ तालुका क्रीडा शिक्षक संघटनेतर्फे स्पर्धेच्या तांत्रिक बाजू अचूकपणे सांभाळण्याचे उत्कृष्ट कार्य केले. स्पर्धेची सांगता डॉ बाबासाहेब आंबेडकर मैदानावर संपन्न झाली. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार संजय सावकारे, नगर परिषद उपमुख्याधिकारी लोकेश ढाके, ओबनोब कमकलचे अश्विन परदेशी, साई जीवन सुपर शॉपचे क्रिश कोठारी, बी अग्रवाल इन्फ्राचे प्रतीक अग्रवाल, महादेव एजन्सीचे पंकज कृपलानी, मयूर कृपलानी, टॅलेंट हबचे आफाक सर, रोटरी अध्यक्ष मनोज सोनार, सचिव तेजस नवगाळे, प्रोजेक्ट चेअरमन डॉ मकरंद चांदवडकर, चेतन पाटील आदी उपस्थित होते. या प्रसंगी विजेत्यांना रोख पारितोषिक तसेच चषक देऊन गौरवण्यात आले आहे. यासोबतच लकी ड्रॉ काढून स्मार्टवॉच, ब्लूटूथ स्पीकर आणि एलईडी टीव्ही बक्षीस म्हणून वितरण करण्यात आले आहे. दरम्यान दहा किलोमीटर स्पर्धेत सोमनाथ पावरा याने अनवाणी धावून द्वितीय क्रमांक पटकावला. याबद्दल आमदार सावकारे यांनी त्याचे विशेष कौतुक करून त्याला बुटांसाठी आर्थिक मदत देखील केली. सूत्रसंचालन सुयश न्याती यांनी केले, तर डॉक्टर मकरंद चांदवडकर यांनी आभार प्रदर्शन केले. या स्पर्धेतील विजेते पुढीलप्रमाणे आहेत. दहा किलोमीटर महिला गट प्रथम शेवंता पावरा, द्वितीय अश्विनी मोरे, तृतीय वैशाली कोळी. दहा किलोमीटर पुरुष प्रथम जयेश पाटील, द्वितीय सोमनाथ पावरा, तृतीय आकाश कोळी. पाच किलोमीटर महिला प्रथम जान्हवी सफदे, द्वितीय अनिता बारेला, तृतीय शिवानी पाटील. पाच किलोमीटर पुरुष प्रथम मुकेश धनगर, द्वितीय अभिषेक बिरपान, तृतीय निखिल यमनेरे. तीन किलोमीटर महिला प्रथम ममता कोले, द्वितीय प्रिया बारी, तृतीय वैष्णवी जमाले. तीन किलोमीटर पुरुष प्रथम महेश निकम, द्वितीय कुणाल बोरसे, तृतीय तुषार झटके. स्मार्ट वॉच विजेते किशोर सावदेकर, चेतन पाटील, जयसेन पावरा, जयश्री पावरा, सुप्रिया सपकाळे. ब्लूटूथ स्पीकर विजेते अंकुश पाटील, मंजू कुशवाहा, समीर तिलोट, निलेश पाटील, इशिता चौधरी. एलईडी टीव्ही विजेता अथर्व कोल्हे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.